शेतकरी बंधू नमस्कार, Gaurav Jangle, मनोज फर्टिलायझर सेनगाव. तर मित्रांनो, हळद लावून साधारणतः साठ ते सत्तर दिवस झालेले आहेत. आपण बघितलं मे महिन्यामध्ये जो सतत पाऊस झाला त्यामुळे आपली जमीन तापली नाही, त्यामुळेच कीड आणि रोग या गोष्टीचा नायनाट झाला नाही. म्हणून यावर्षी सोयाबीन असो वा हळद दोघी पिकामध्ये आपल्याला हळदी हुमणीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात दिसला. परंतु मित्रांनो, आता ऑगस्ट महिना चालू आहे. आता हुमणी जी असते ही सुप्त अवस्थेमध्ये जाते, ती आपल्या पिकाला, आपल्या हळद पिकाला किंवा कोणतं पण पीक असो त्याला कोणत्याही प्रकारची इजा करत नाही. म्हणून आता कोणीच हळदीसाठी कोणतेच कीटकनाशक आपल्या ड्रिपने सोडावे नाही. आता आपल्या हळदीचे पाने पिवळे पडतात, खोळाजवळ मऊपणा येतो आणि आपलं बेणं जे काही कंद आहे ते काळं पडून सडायला सुरुवात होतो. म्हणजेच आपलं हळद आपल्या हळदीला कंदकूज हा रोग सुरू झालेला आहे. तर हा रोग येण्याचे कारण काय आणि याच्यावरती उपाय काय आपण हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे काही आपले हळद उत्पादक शेतकरी आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर. ज्या शेतकऱ्यांच्या शेतात हुमणीचा प्रादुर्भाव जास्त होतात त्यांच्या शेतात हुमणीच्या जखमेमुळे म्हणजे हुमणीने जे बेणं चाटलेले आहेत त्याच्यावरती माती तयार होते, माती बसल्यामुळे तिथं बुरशी तयार होते आणि ती हळद कंदकूज या रोगाला बळी पडते. ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाण्याचा निचरा होत नाही, म्हणजेच ज्या शेताची माती नेहमी ओलसर राहते त्या शेतामध्ये कंदकूज हे लवकर लागत असते. सोबत कंदमाशीमुळे पण आपल्या हळदीला कंदकूज लागायचे चान्सेस असतात. म्हणून आपले जे काही बेणे उघडे आहेत त्याला मातीने व्यवस्थित भर देणे आवश्यक आहे. सोबत नायट्रोजन युक्त खताचा जर का आपण वापर जास्त केला त्यामुळे पण आपलं जे बेणं आहेत ते या रोगास बळी पडत असते. मित्रांनो, आपल्या शेतामध्ये कंदकूज लागली किंवा कंदकूजचा प्रादुर्भाव झाला हे ओळखायचे कसे? तर ज्या शेतामध्ये कंदकूज लागते त्या शेताच्या हळदीचे पानं पिवळे पडतात, <clears throat> पानं दुमटून जातात आणि आपण एकदम इझिली ते झाड आपल्या हातामध्ये उपटून येते. समजून जायचं की आपल्या हळदीला कंदकूज झालेली आहेत. झाड उपटून जर का आपण बघितलं तर त्या हळदीचं जे काही बेणं आहे ते काळसर पडलेलं असते आणि खोडाजवळ आपण दाबलं की त्यातून घाणेरडा वास आपल्याला येत असतो. हे कारण हे कारणे आहेत आपली हळद कंदकूज या. तर मित्रांनो, आपल्या हळदीला कणसड लागल्यानंतर आपण सुदर्शन कंपनीचे ट्रिपल स्टार त्याच्यामध्ये दोन बुरशीनाशक आणि कीटकनाशक आहे, किंवा जी एस पी कंपनीचे पी सी टी यामध्ये पण दोन बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक आहे. किंवा आपल्याला जर का वेगळं कीटकनाशक आणि बुरशीनाशक घ्यायचं असलं तर आपण टाटा कंपनीचे ग्लेझर ज्यामध्ये मेटॅलॅक्झिल पस्तीस टक्के आणि सिंजेंटा कंपनीचे अलिका ज्याच्यामध्ये थायमेथॉझम आणि लॅमडा हे कीटकनाशक आहे, यांची आपण प्रति एकरी ड्रिपने ड्रिपने याची ड्रिचिंग करावी. सोबत हे सोडल्यानंतर आठ दिवसाने आपण ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास, चांगल्या कंपनीचा ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास घेऊन हे आठ दिवसांनी याची ड्रिपने ड्रिंचिंग करावी. यामुळे आपल्या हळदीला जे काही कंदकुज लागलेले आहेत त्यातून याला निदान भेटू शकते. शेतकरी मित्रांनो, आपण पावसात, उन्हात, मातीमध्ये घाम गाळून आपले पीक उभं करतो आणि हळद ही तर आपल्या कष्टाची सोनेरी गड्डा गड्डा जर सडला तर आपला पैसा नाही, आपल्या मेहनतीचं सोनं. म्हणून शेतकरी मित्रांनो, योग्य काळजी घ्या, आपल्या हळदीचं योग्य रक्षण करा, कारण शेतकऱ्याचं सोनंच हे शेतकऱ्यांचं भविष्य आहे. धन्यवाद. Gaurav Jangle, Manoj fertiliser, Sengaon.